Hello friends, welcome to Dr Aru healthy lifestyle channel. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खास रेसिपी जी आहे लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारी, ग्लुटेनचं प्रमाण कमी असणारी गव्हाची आणि मिश्र धान्याची खीर, ज्याला आपण हुग्गी असं सुद्धा म्हणतो किंवा आपण याला खपली गव्हाची किंवा एमर गव्हाची खीर असं म्हणतो. आता खपली गहू का? तर खपली गहू हे आपल्या इतर गव्हापेक्षा कमी शुगर स्पाइक करतात आणि त्याचबरोबर ते पचनासाठी सोपे असतात. याचा प्रोटीन आणि फायबर कंटेंट सुद्धा जास्त असतो बरं का. खपली गहू ओळखायचे कसे तेही आपण जरा समजून घेऊया. खीर बनवण्यासाठी आपण इथे एक मोठा बाउल खपली गहू घेतलेले आहेत. खपली गहू हे आपल्या नॉर्मल गव्हापेक्षा जरा आकाराने चपटे असतात आणि त्यांचे जे दोन्ही बाजूचे टोकं असतात ती अगदी शार्प असतात, पॉइंटेड एजेस असतात. तर असे हे खपली गहू जे बहुगुणकारी आहेत त्यांना आपण एक वाटी घेतलेला आहे. सोबत आपण घेणार आहोत साधारण 1 चमचा चण्याची डाळ, ही ऑप्शनल आहे. चण्याची डाळ जर तुम्हाला पचत नसेल किंवा ब्लोटिंग होत असेल तर तुम्ही याऐवजी मूग डाळ सुद्धा वापरू शकताय. सोबत मी घेतलेले आहे 3 चमचे तांदूळ. घरातले कोणतेही सुवासिक किंवा आंबेमोहर तांदूळ वापरलात तरी सुद्धा चालेल. सोबत आपण घेतलेले ड्रायफ्रुट्स, काजू, बदाम, मनुके, खोबरं आणि बारीक चिरून घेतलेलं खारीक. तुम्ही तुमच्या आवडीचे इतर ड्रायफ्रुट्स किंवा सीड्स सुद्धा या खिरीमध्ये वापरू शकताय. आता सर्वप्रथम आपण जे धान्य घेतलेली आहेत म्हणजे खपली गहू, चण्याची डाळ आणि तांदूळ यांना आपण एकदा स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा पाणी नितळून आणि एकदा स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता मी ते गहू, तांदूळ आणि डाळ यांना भिजवत ठेवलेलं नाहीये, यांना मी इन्स्टंट कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. जर तुम्हाला डाळ आणि गव्हाला किंवा तांदळाला जास्त शिजवायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी यांना रात्रभर भिजत ठेवून सकाळी ही खीर अगदी साध्या भांड्यामध्ये सुद्धा शिजवू शकताय. ज्या व्यक्तींना डायबिटीस आहे किंवा ज्यांना ग्लुटेन इनसेन्सिटिव्हिटी आहे, सोबतच ज्यांना शुगर वाढू द्यायची नाहीये, अशा व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये नॉर्मल गव्हाऐवजी खपली किंवा एमर गव्हाचा वापर करणं उपयुक्त ठरू शकतं, कारण यामुळे 10% शुगर स्पाइक कमी होतात. चला आता पटापट कृती बघूया. आपण इथे एक कुकर घेतलेला आहे. कुकर चांगला गरम झाल्यावर सढळ हाताने त्यामध्ये एक 3 छोटे चमचे साजूक तूप ॲड करायचंय. तूप चांगलं कडत आलं म्हणजे पातळ झालं की मग आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत बारीक चिरून घेतलेली आणि बिया काढलेले खारीकचे तुकडे आणि सोबतच बारीक चिरून घेतलेलं ओलं खोबरं. ओलं खोबरं जर नसेल तर याऐवजी तुम्ही सुकं खोबरं वापरलात तरी सुद्धा चालेल. ओल्या खोबऱ्याचा फ्लेवर मला आवडतो त्यामुळे मी इथे ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. आता याला तुपावर आपण चांगलं परतून घ्यायचंय जेणेकरून खोबरं आणि खारीक चांगलं शिजेल.
खोबरं आणि खारीक एक 5 मिनिटं चांगलं शिजले की मग आपण इतर ड्रायफ्रूट 1-2 मिनिटासाठी तुपावर परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुपात परतल्याने त्याचा एक छान एरोमा आपल्या खिरीला येतो. चला आता ड्रायफ्रूट्स आपले इथे चांगले परतून झालेले आहेत. आता 1-2 मिनिटांनंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेलं खपली गहू, डाळ आणि तांदूळ या खिरीमध्ये ॲड करणार आहोत. आता लगेचच पाणी ॲड करायचं नाहीये बरं का. आता आपण सर्वप्रथम यांना तुपात चांगलं भाजून घ्यायचंय आणि 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचंय, जेणेकरून त्यांना थोडीशी वाफ लागेल आणि तुपाचा फ्लेवर चांगला मिक्स होईल. आता आपण गहू, डाळ आणि तांदळाच्या प्रमाणानुसार आपण इथे पाणी ॲड करणार आहोत. साधारण आपण जेव्हा पाणी ॲड करतोय तेव्हा ते कोमट पाणी असावं, जेणेकरून खीर लवकर शिजण्यासाठी सुद्धा मदत होते आणि त्यातले फ्लेवर्स रिटेन राहतात. बरेचसे गोड पदार्थ करताना आपण त्यामध्ये थोडंफार मीठ घालतो. या खिरीत सुद्धा मी चिमूटभर मीठ ॲड केलेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद करून घेऊया आणि साधारण एक 5 शिटीवर खिरीला चांगलं शिजू देऊया. खीर चांगली शिजली, 5 शिट्या झाल्या की कुकर गार झाल्यावर आपण वाफ निघून गेले याची खात्री करायची आणि हळूच झाकण उघडायचंय. इथे तुम्ही बघू शकताय खपली गहू, डाळ आणि तांदूळ चांगले शिजलेले आहेत. आता गॅसची फ्लेम पुन्हा ऑन करायची आहे आणि आपण गोडव्यासाठी या खिरीमध्ये ऑर्गॅनिक गुळाचा वापर करणार आहोत. शक्यतो आपण कोणत्याही गोड पदार्थांमध्ये साखरेऐवजी ऑर्गॅनिक गुळाचा वापर केलेला कधीही चांगला, कारण हा गूळ केमिकल विरहित असतो आणि त्याचबरोबर गुळामुळे साखरेपेक्षा कमी शुगर स्पाइक्स होतात. आता गुळाला खिरीसोबत चांगलं एकजीव करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय आणि 5 ते 10 मिनिटं गूळ खिरीमध्ये चांगला मुरू द्यायचा आहे, जेणेकरून गुळाचा गोडवा आणि खारकेचा गोडवा खिरीमध्ये चांगला उतरेल. आता इथे एक 5 ते 10 मिनिटं आपण गॅसची फ्लेम मंद ठेवणार आहोत आणि गूळ चांगला वितळू द्यायचा आहे. या खिरीमध्ये आपण गोडव्यासाठी गूळ वापरलाय, त्यामुळे आपण कोमट दूध हे खीर सर्व्ह करताना ॲड करायचंय, ते आत्ता ॲड करायचं नाहीये. खपली गव्हामध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त आणि ग्लुटेनचं प्रमाण कमी असल्यामुळे या खिरीमुळे कोणालाच बद्धकोष्ठता किंवा ब्लोटिंगचा त्रास होणार नाहीये, त्यामुळे तुम्ही ही खीर बिनधास्त खाऊ शकताय. आता या खिरीला थोडा एक्स्ट्रा फ्लेवर देण्यासाठी आपण यामध्ये ॲड करणार आहोत वेलची पूड, सुंठ पूड आणि भरड करून घेतलेली बडीशेप.
यामुळे या खिरीला छान ॲरोमा आणि फ्लेवर येतो. आता या खिरीला 2 मिनिटं शिजू देऊया आणि मग गरमागरम दुधासोबत सर्व करूया आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना आणि उंदीर मामांना याचा छान असा नैवेद्य सर्व करूया. आमच्या गावी मोठमोठ्या उत्सवांमध्ये आणि सणांमध्ये मोठ्या भांड्यात किंवा काविलीमध्ये ही खीर शिजवली जाते आणि ग्रामस्थांना वाटली जाते. तुम्ही पण घरी जर ही खीर बनवत असाल तर तुम्ही कशी बनवताय, तुमचा प्रतिसाद मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुमच्या आवडत्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.